आम्ही एखाद्या विषयाकडे लक्ष वेधलं तर त्याची दखल घ्यावी लागते. अधिकारी पदाधिकारी तातडीने दखल घेऊन काम मार्गी लावतात. याचं पुन्हा एकदा उदाहरण समोर आलेलं आहे. झामी चौक पाण्याच्या टाकीजवळ श्रीकृष्ण मंदिराजवळ पाण्याची गटार तुंबली होती 15 दिवसापासून. प्रचंड पाणी घरापर्यंत पोहोचत होतं, घाणेरडं पाणी. नागरिकांनी आमच्याकडे तक्रार नोंदवली. आम्ही तातडीने नगराध्यक्ष Parikshit Baviskar आणि उपनगराध्यक्ष Prashant Bhau Nikam यांना ही सत्यस्थिती कथन केली. त्यांनी तातडीने पावले उचलत दुसऱ्याच दिवशी सदर गटारीचं काम मार्गी लावलं. त्यामुळे परिसरातील नागरिक आनंदी झाले. त्यांनी आमचे आभार मानले आणि तुमच्या वतीने नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष व सर्व टीमचे मी आभार मानतो. अशाच प्रकारे केशवनगर या ठिकाणी 3 महिन्यापासून तो बुजवला जात नव्हता. भर रस्त्यावरचा खड्डा अपघातांना आमंत्रण देत होता. नागरिकांनी पत्रकार Dhananjay Sonar चॅनेलला कमेंट केल्या, तक्रार नोंदवली. आम्ही त्या प्रश्नावर बातमी केली, पदाधिकाऱ्यांचा लक्ष वेधलं. Digambar Mahale यांना विनंती केली. त्यांनी तातडीने नगरपालिकेत सूत्रे हलवली आणि दुसऱ्याच दिवशी खड्डा बुजवण्याचं काम झालं, रस्त्याचं काम मार्गी लागलं आहे. त्यामुळे तुमच्याही परिसरात भागात काही अडचणी असतील, समस्या असतील, काम असेल तर निश्चितपणे कमेंटमध्ये नोंदवा, आम्ही त्याची दखल घेऊ. इतक्या वर्षाच्या पत्रकारितेचा हा धाक कायम राहील जनतेच्या प्रश्नांसाठी, जनतेच्या न्यायासाठी. जरूर कमेंट करा, तुमच्या समस्या सांगा. निश्चितपणे अधिकारी व पदाधिकारी यांना आपण विनंती करू, आवाहन करू, नसेल तर धारेवर सुद्धा धरू.